दिसतंय का? आहे का?
पाय जरा हे जरा हे करा.
हा, लांब आहे मी.
तो पाय थोडा मोठा घ्या.
मी घरी आलतो की घरी तू झोपली होती.
तिकडे बघा. थोडा पाय जवळ घ्या. लय बी वर नाही. तिकडला इकडला माग.
हो ग बाई. मी येताना येताना.
हे पाय.
काय देऊन तुला.
मोबाईल धरा घ्या, लाईव्ह चालू आहे.
जय धर रे, एक काढा माझा.
धरा, हे हे धरा, मोबाईल धरा. हे मोबाईल लाईव्ह चालू आहे.
का लाईव्ह?
असं काढा बरं.
काय दाखवतो काय म्हणता येईल.
बघा इकडं.
तिकडे बघणार आहे ना.
कोणा बाबा तुला?
असं.
माझ्यात काढ, चांगलं निघतंय तुमचं.
दोघांचा काढायचा आहे का?
नाही नाही, माझा एकट्याच काढा बरं जरा. ए जय, उठ, बाद झालं तुझं.
संग काढा दोघाचा, दोघा संग काढायचा.
जय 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 गेला लाईव्हला.
चला.
पण ते दोघाला गॉगल पाहिजे.
नाही नाही, काढा काढा.
लाईव्हला गेला.
नाही ना, मग ती बरोबर वाटत नाही.
हां, मग एक मिनिट, असं काढा. चला.
दोघं असं समोर समोर असं थांबलं पाहिजे ती बरोबर.
असं नाही का, असं मागं मागं पुढं वाईस पुढं मागं, उंची कमी जास्त आहे ना.
इथं थांब ना.
त्या साईड.
एक मिनिट.
त्या साईड. हां, असं काढा.
थांबा. थांबा इथं. तुझं काय करत आहे इकडे
ए, इकडे ह्या साईडला आहे.
जेला इकडे घ्या.
उलट होतंय.
म्हणजे ती बाकी जणू काय हीच झाला.
असं आहे का? हां.
काय करणार भांडे दिसतोय.
आता काय
ओके.
अरे एक जण इकडे बघा, एक जण इकडे बघा, सगळे कॅमेऱ्याकडे नका
हां
हा बरं घ्या,
बघू.
हां,
हा परत घ्या तुम्ही.
नाही नाही,
घ्या.
हा बरं घ्या, अजून दुसरा एक घ्या.
दुसरा घ्या.
दुसरा एक घ्या. आमची वैरण जायला लागली वाऱ्यानं. हा.
ओके, डन.
मस्त निघाला तिकडे.
बघू.
अरे आपले पोजच वेगळे असते रे.
डन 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 डन.
डोक्याला गुलाब लावला असता म्हणजे अजून लय भारी दिसला.
बाकी चला इकडे दे.
आवाज आहे का तुम्हाला? जर्किन घ्या. क्या पार्सल इकडं. चला.
त्याला लय पेमेंट
हा.
फोटो बनवायचा ना टेन्शन. फोटोग्राफरला देऊ वाटलं तर बनवायला.
लाईव्ह चाललंय का?
हो,
बंद करा काय तो, आपण हे करतो.
असं नाही का?
एक बाजू.
बरं झालं जरी आणलं ते.
हा तू स्थान बिस्थान भरलं असतं ना, ऊनच पडत नाही.
ऊनच पडत हा.
तुम्ही म्हणला पण
अरे इथं गरम व्हायला लागलं चालून चालून.
असं काढा बरं, व्हिडिओ काढा की,
व्हिडिओ चालता,
व्हिडिओ काढा चालू मध्ये, व्हिडिओ काढा की,
व्हिडिओ चालता.
व्हिडिओ काढा चालू मध्ये तुमच्या मोबाईलमध्ये.
तिकडे बघ. त्याच्यात निघत नाही व्हिडिओ, मग त्याला ती साधा चालते.
चला मग लाईव्ह चालू,
हा
हा.
लाईव्ह चालू आहे.
हा.
चला बघू बरं या थोडं.
लाईव्ह तर आमच्या पाहिजे.
Jay, I love you.
हा कशी करत असतील
हे जे त्याला वाटून दिलेलं असतं आपापलं, आपण जेवढं कापायचं.
असं आहे का?
जय, हे कुठलं रे दृश्य?
हे जीवर फक्त
अदृश्य, दृश्य नाही, अदृश्य कुठलं
अदृश्य.
ते? आले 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 आले.
धर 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 धर. ए धरू तुला, धरू.
नको नको.
अयो,
काय रस्त काढलं ते होय?
रस्तच तिथं.
हा
आपण कुठं काढलं मग?
आ
लाईव्ह परवा दिवशी.
तिथं लय भारी फुटे येतील.
तिथं ना बुवा उभा राहून काढता का? चला की
मोबाईल द्या कोणाच तरी, मी काढतो.
तुझ्या मोबाईल मध्ये काढ की, काढ की, काढ काढ. बघू स्विच ऑफ झाले आपण बघू.
झाल्या मग.
हां झालं बघू काहीतरी करूया. अय मोबाईल मध्ये पोटू बिटू काढ चाल. हा हा वाट इथनंच इकडं वर आहे निसर्ग.
हा ना, एवढा का चेहरा लगेच.
हा हाव नियस्तर. चला बाय, भेटू आपण 10 मिनिटात. नाही चला. अय चला की.
काय फोटो काढताय काय? हे माणूस धडून बसलेला आहे समोर, दिसतंय का?
अरे धर त्याला, धर धर धर. काय केलंय? लय चाललंय बे. ते आपण कुठं चाललीस?
भेटू मग व्हिडिओ.